आपण पाहत आहात Aavaj twenty four news, बुलंद आवाज जनतेचा. मालगाव ग्राम विकास अधिकारी सुरेश जगताप यांच्यावर निलंबनाची कारवाई करा, अन्यथा सर्व पक्ष संघटना व पुरोगामी संघटना तसेच आंबेडकरी समाजाच्या वतीने मिरज पंचायत समिती कार्यालयावर गुरुवारी भव्य मोर्चा काढणार. उपमुख्य कार्यकारी अधिकारी शशिकांत शिंदे यांनी आंबेडकरी समाजाला फसवले आहे. आज मुख्य कार्यकारी अधिकारी यांना निवेदन सादर करून बुधवारपर्यंत मालगाव ग्रामविकास अधिकारी सुरेश जगताप यांच्यावर कारवाई करा, अन्यथा गुरुवारपासून भव्य मोर्चा काढण्याचा इशारा पुरोगामी संघटनेच्या वतीने देण्यात आला आहे. गेल्या सात दिवसापासून मालगावचे उपसरपंच तुषार खांडेकर यांनी अमरण उपोषण सुरू केले आहे. त्यांच्याकडे प्रशासनाने जाणीवपूर्वक दुर्लक्ष केल्याचा आरोप महेश कुमार कांबळे यांनी केला आहे. जिल्हा प्रशासनाने आंबेडकर समाजाचा अंत पाहू नये. जिल्हा परिषद उपमुख्य कार्यकारी अधिकारी शशिकांत शिंदे यांनी पंधरा दिवसात मालगावचे ग्रामविकास अधिकारी यांच्यावर कारवाई करण्याचे लेखी आश्वासन दिले होते. मालगावच्या ग्रामविकास अधिकारी यांची चौकशी होऊन दोषी असूनही त्यांच्यावर कारवाई करण्यात विलंब होत आहे. जिल्हा प्रशासनाने दबावाला बळी न पडता कारवाईचे आदेश द्यावेत अशी मागणी पुरोगामी संघटनेकडून करण्यात आली आहे. उपोषणकर्ते उपसरपंच तुषार खांडेकर यांच्या जीवितास धोका निर्माण झाल्यास जिल्हा परिषद प्रशासन यांच्यावर जबाबदारी राहील, याची नोंद घेण्याचे आवाहन यावेळी करण्यात आले आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे तेहतीसाव्या जयंतीनिमित्त गैरहजर राहणाऱ्या सुरेश जगताप यांच्यावर कारवाई झालीच पाहिजे. सांगली जिल्ह्यातील सर्व आंबेडकरी समाजाच्या भावना दुखावल्या गेल्या आहेत, त्यामुळे प्रशासनाने तातडीने कारवाई करावी, अन्यथा गुरुवारी पंचायत समिती कार्यालयावर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यापासून मिरज पंचायत समिती कार्यालयापर्यंत भव्य मोर्चा निघणार आहे. यावेळी आंबेडकरी समाजाचे नेते डॉक्टर महेश कुमार कांबळे, सचिन दादा कांबळे, विज्ञान माने, मिरज तालुका काँग्रेसचे अध्यक्ष अण्णासाहेब कोरे, अण्णासाहेब खोत, प्रदीप सावंत, निलेश सावंत, जावेद मुल्ला, निपू भैया परदेसी, कपिल कबाडगे, मंगेश यादव इत्यादी कार्यकर्ते मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते. आवाज ट्वेंटी फोरसाठी वृत्तनिवेदिका माधुरी मेस्त्री.
बोला. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीला मालगाव येथील ग्रामविकास अधिकारी सुरेश जगताप हे गैरहजर राहिले म्हणून गेले चार ते पाच महिने आमच्या त्या मालगावचे डेप्युटी सरपंच तुषारभाऊ खांडेकर, त्यांचे सर्व सहकारी सदस्य तसेच मालगावातील सुज्ञ जनता हा लढा देत आहे की सुरेश जगताप हा बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीला गैरहजर राहतो जाणून बुजून, म्हणून त्याला तात्काळ निलंबित करण्यात यावं. आणि यासाठी धरणे आंदोलन झालं, दहा दिवसाचं धरणे आंदोलन झालं. त्यामध्ये शशिकांत शिंदे नावाच्या उपमुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांना समाजाची फसवणूक केली. आम्हाला दहा महिन्याचा वेळ द्या म्हणले, त्यानंतर त्यांनी कुठलीही कारवाई केली नाही. पण त्यानंतर पुन्हा एकदा तुषारभाऊ खांडेकर हे स्वतःचा जीव धोक्यात घालून आमरण उपोषणाला बसलेले आहेत. पंचायत समितीच्या कार्यालयासमोर आज सातवा दिवस आहे. तुषारभाऊ खांडेकर यांची प्रकृती खालावत आहे, म्हणून आज
अशा स्पष्ट बेधडक बातम्यांसाठी आमच्या Aavaj twenty four news चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.